नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पार्किंगमध्ये बसलो आहे. गाडी लावलेली आहे इथे आणि बसलेलो आहे निवांत, कारण की खूप असं थकलेलो आहे. बोल मामा.
मी आहे वेदांतिका काळे. मला प्रवास करून खूप थकवा जाणवत आहे, तरी मी इथं बसलेले आहे निवांत. मला झोप पण आलेली आहे आणि माझी स्त्री खूप माझी केअर करते. बिचारी एवढी 3 वर्षाची असून सुद्धा. लव you Shri.
असं काहीतरी आम्ही करून थकवा आलेला तो सगळा घालवला आणि पुढे निघालो.
नमस्कार, मी मंगेश, स्वागत करतो श्री मंगेश काळे यूट्यूब चॅनलवरती. सध्या आता कोल्हापूरमध्ये आहे. अंबाबाईच्या दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे आपण. श्री महालक्ष्मी मंदिराच्या बाहेरच्या साईडला आहे. पेठ बघू शकता ही. साडेतीन शक्तिपीठापैकी हे एक शक्तिपीठ आहे, त्याच्यामुळे पूर्ण भारतामधून इथं या ठिकाणी लोक येत असतात. तर आता इथून आपण एंट्री करतोय. आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळं गर्दी भरपूर आहे. देवीचा वार आहे ना शुक्रवार, त्याच्यामुळं गर्दी भरपूर आहे. आणि हे बघू शकता इथं खायला वगैरे.
अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजेच की श्री महालक्ष्मी देवी अंबाबाई.
ही मेन कमान आहे, तिथून आपल्याला आता आपण जे एंट्री करतोय पश्चिम दरवाजातून एंट्री करणार आहे आणि तिथून पुढे जाणार आहे. ओटी घेऊया आपण, चला तर.
साडीची दुकान.
साधी कितीची ओटी?
100 आहे, 200 दे.
कुठली घ्यायची आणि आता?
पिशवी देतो.
दादा, दर्शन गावल का आता? गर्दी आहे थोडीशी.
अर्धा एक तास, एक तास जाणार.
एक तास.
अखेर आम्ही एक तास न थांबता 5 मिनटं थांबायचा विचार केला आणि देवीचं दर्शन घ्यायला गेलो. कधी काळी मुघलांनी या देवळात विध्वंस केला होता, त्याच्यामुळे पुजाऱ्याने अनेक वर्ष देवीची मूर्ती लपवून ठेवली होती. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजेच की 1725 ते 1722 या कालखंडात मंदिराचे पुनर्जीवन करण्यात आलेले आहे. उत्तम कोरीव काम असलेल्या भिंती व अगदी साधे वरचे शिखर हा कारागिरीतला फरक त्या
कॅमेरा ॲक्च्युली अलाउड नाही आतमध्ये, तर आता इथे कॅमेरा बंद करू आपण, जाऊया आतमध्ये, चला.
श्री क्षेत्र करवीर हे महालक्ष्मी अंबाबाईचे अत्यंत लाडके हे क्षेत्र आहे. या ठिकाणी महालक्ष्मी देवी ही वास करते असं देखील म्हटलं जातं. या ठिकाणचं मंदिर म्हणजे शेकडो वर्षापूर्वीचं आहे याचा आपल्याला दाखलाच देतं.
आपण मुखदर्शनच घेतलेलं आहे, मेन दर्शन घेतलं नाही, कारण मेन दर्शनाला एक तास लागला असता आपल्याला. तर त्यासाठी आपण तिथे मुखदर्शन आहे, 5 मिनिटामध्ये मुखदर्शन झालं आहे तिथे. मेन दर्शनासाठी जे लांब रांग आहे, लांबची लांब, तिथून एक तास उभा राहायला लागते, त्याच्यानंतर आपल्याला दर्शन होतं. तर मुखदर्शन देखील खूप छान पद्धतीचं झालेलं आहे आपल्याला. फोटो वगैरे काही अलाउड नाही आतमध्ये, तर हा बाहेरच्या साईडनंच हा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. आणि सध्या आता इथे काम चालू आहे इथे सध्या. चला थांब, हळू. हा किती 9 दिवस असते का? महालक्ष्मी म्हणजेच की अंबाबाई या देवीची यात्रा नवरात्रामध्ये 9 दिवस असते अशी इथं सांगितलं जातं. मी इथं विचारलं आणि इथे हे बघू शकता पश्चिम दरवाजा आहे. आता एकदम हा जुन्या काळातला दरवाजा आहे.
ऊन जाम बेकार होतं, त्याच्यामुळं आम्ही लवकर तिथून काढता पाय घेतला आणि पुढे पुढच्या आमच्या मार्गाला जाऊ त्यासाठी मी पुढे निघालो. टार्गेट आपलं होतं कोल्हापूरहून डायरेक्ट ज्योतिबा, कारण की दिवसभर आम्ही थकलो होतो प्रवास करून.
चला आपण ह्या रोडनं आलो बघा, म्हणजेच की आदमापूरनं हा रोड आला आहे आणि आपली गाडी तिथं पार्किंग केली. आता पार्किंगला चाललो आहे आपण, कारण की चिंचली, कर्नाटक, निपाणी, त्याच्यानंतर ना आपाचीवाडी, मेतके, आदमापूर हे सगळं आदमापूरवरनं सकाळी इकडे आलो, त्याच्यामुळं भरपूर गाडीवर कसा थोडासा टू व्हीलरवर तिकडे ऊन पण भरपूर आहे इकडे कोल्हापूर साईडला. त्याच्यामुळं आता ठरवलं आहे मी की आता ज्योतिबाला चाललो आहे. ज्योतिबाच्या पहिलं कुठे एखादं चांगलं हॉटेल भेटलं कमी बजेटमध्ये तर आपण तिथे थोडासा आराम करणार आहे आणि त्याच्यानंतर तिथून पुढे आराम करून पुढं आपण ज्योतिबाला दर्शनासाठी जाऊया पुढे.
आराम 1-2 तास करूया, मग दर्शन वगैरे करून तिथंच मुक्काम करूया आणि पुढचं काय शेड्यूल असेल ते बघूया आता काय. तर इथं बघू शकता महालक्ष्मी अन्नछत्र आहे ते, त्याच्या तिथं पार्किंग आहे पलीकडल्या साईडला. जर महाप्रसाद जर कोणाला घ्यायचा असेल तर महाप्रसादाचं टायमिंग इथं आहे 12 ते 3पर्यंत टायमिंग आहे. दररोज महाप्रसाद इथं असतो, 12 ते 3 टायमिंग आहे महाप्रसादाचं. हे मार्केट बघू शकता. चला आता जाऊया.
आम्ही रस्त्यामधून वाट काढत काढत पार्किंगच्या दिशेने चाललो होतो, कारण की त्या ठिकाणी आम्ही गाडीलाच बॅगा ठेवल्या होत्या. एवढी मोठी बॅग, त्याच्यात कपडे बिपडे, ते कसं घेऊन जायचं म्हणून तिथेच ठेवलं.
आणि जायचं असेल ना तर इथं चप्पल वगैरे काढून जायला लागतं आपल्याला. गाडी इथं लावलेली आहे बघा पार्किंगला आणि आम्ही बॅग इथंच ठेवली, थोडे रिस्क घेतले, म्हटलं आता कुठं एवढं वाकवत नाही ह्याचं, म्हणून आता इथं बॅग ठेवलेली इथंच. आणि इथंच बाजूला बघा मार्केट आहे भाजीपाला. तर इथं थोडंसं आम्ही बसलेलो मगाशी, थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर पुढे मी आता मुखदर्शन घेऊन आलेलो आहे अंबाबाई श्री महालक्ष्मी देवीचं. चला आता पुढे जाऊया ज्योतिबाला आणि तिकडे बघू आता रूम वगैरे आराम करू, फ्रेश वगैरे होऊया आणि त्याच्यानंतर आपण ज्योतिबाचं दर्शन करणार आहे. हा व्हिडिओ इथं संपवत आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला ज्योतिबाचा बघायला भेटेल. जर तुम्ही कंटिन्यू आमच्याशी जोडून राहिल्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण असेच व्हिडिओ द्या बघत राहा आमचे आणि एवढं सगळं प्रेम भेटतं तुमच्याकडून, त्याच्यासाठी तुमचं मनापासून खूप खूप आभारी आहे मी. तर हा व्हिडिओ मित्रांनो हा इथं संपवत आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आणि जर काय तुम्हाला याच्याविषयी काय क्वेश्चन, काय तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंटद्वारे देखील करू शकता. तोपर्यंत टाटा बाय बाय. आपल्या आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या.
तुम्ही ज्यावेळेस आपल्या व्हिडिओला लाईक करता त्यावेळेस आम्हाला प्रेरणा मिळते. धन्यवाद.